बोलायचं तर आपण तिथे त्यांच्याकडे जाऊया, पुन्हा तुमच्याकडे येते. सदावर्तेजी,
बघा, मी सिद्धार्थच्या मताशी पूर्ण सहमत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या प्रकारे jarange ची मागणी आहे, आज आपण jarangeवर चर्चा करत आहोत, jarangeची जी मागणी आहे की हे जे पूर्णचे पूर्ण जे maratha आहे त्याला कुणबी डिक्लेअर करा, असं डिक्लेरेशन करा, हे करताच येणार नाही. कारण affinity test तुम्हाला सांगतो, vigilance test हे महाराष्ट्रातल्या madhuri patil विरुद्ध caste scrutiny committee ह्या जजमेंटमध्ये supreme कोर्टाने आजोबाला जरी प्रमाणपत्र दिलं असेल तर नातीला सुद्धा सामोरं जावं लागेल असं सांगितलं. आणि राहिला प्रश्न कोणते कुणबी, म्हणजे सन्माननीय sandeep shinde माननीय निवृत्त न्यायमूर्ती, हे जी समिती आहे ही समिती मी स्वतः सुद्धा हे आपल्याच माध्यमातून, माध्यमांच्या याच्यातून आलेलं आहे की गॅझेटरवरून, गॅझेटरच्या आधारे मागास कुणालाही सिद्ध करता येणार नाही. त्याचेही कारण फार साधे आणि सोपे आहेत की मागास ठरण्यासाठी ते कुणबी आहेत जे khedoole kunbi आहेत, ते कुणबी आहेत जे vidarbhaमध्ये वेगवेगळे मागासले पण त्यांच्यासोबत जोडून आहे. आता मी जरी एखाद्या जातीचा असेल, jain असेल, jain आहे शेतकरी आहे म्हणजे कुणबी आहे, अशाही नोंदी आहेत. याचा अर्थ मी मागास झालो का? तसंच marathwadaतल्या मराठी भावांच्या बाबतीत, maratha भावांच्या बाबतीत माझे maratha भाऊ कोणत्याही म्हणजे फार अँड फ्लंग ही सुप्रीम कोर्टाची ती फ्रेज आहे, फार अँड फ्लंग म्हणजे मुख्य त्याच्यामुळे ते दूर आहे असं नाही आहे.
गंगाधरजी, तुम्हाला हा दावा पटतोय का? गंगाधरजी, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
कारण कुलपाच्या ज्या चाव्या आहेत मंदिराच्या ते सुद्धा माझ्या maratha भावाकडे,
बोलू का मी ताई, बोलू का?
गंगाधरजी, पटतोय तुम्हाला
त्याच्यामुळे
मला अजिबात दावा
दावा?
सामाजिक अपंगत्व माझ्या maratha भावासोबत नाही आहे.
पटत नाही ताई यांचा, हा दावा पटत.